मित्रांनो नमस्कार. 70च्या दशकामध्ये जॉय मुखर्जीवर एक गाणं चित्रित झालं होतं, दिल की आवाज को भी सुन मेरे फसाने पे न जा. आणि त्याच्यामध्ये एक दोन ओळी सुंदर होतं. त्या ओळी अशा होत्या की वक्त इंसान पे ऐसा भी कभी आता है, राह में छोड़ के साया भी चला जाता है. जर माणसाच्या आयुष्यामध्ये असं आहे, राजकारणातही तसंच आहे. आणि ज्यांनी ज्यांनी Devendra Fadnavis यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांच्या बरोबर ते चालत गेले, एक वेळ अशी येऊन ठेपली की Devendra Fadnavis गायब झाले. नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज रविवार राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलो आहे. आज सर्वत्र चर्चा उद्धव आहे, राज आहे, फडणवीस आहे, शिंदे आहे, पण एकंदरीत जर राजकारण Maharashtra चं बघितलं तर असं वाटतंय की Maharashtra चं राजकारण हे खरंच Devendra Fadnavis चालवत आहेत का? Devendra Fadnavis हे एक व्यक्तिमत्व Maharashtra तलं असं आहे की ज्यांनी ज्यांनी फडणवीसांवर विश्वास ठेवला त्यांचा कुठे ना कुठे विश्वासघात झाला. मग ते विनोद तावडे असतील, पंकजा मुंडे असतील, त्यांनाही तसा अनुभव आला. आशिष शेलार किती नाही म्हणत असतील तरी आशिष शेलारांना जे खातं दिलंय ते कोपऱ्यात बसवणारं दिलंय, महत्वाचं असं खातं त्यांच्याकडेही नाहीये. आणि असं कशाला बाहेरचे जे आहेत म्हणजे त्यांच्या पक्षाबाहेरचे, त्यांनी ज्यांनी विश्वास ठेवला त्यांना फारसं काही फडणवीसांकडनं मिळालं नाही. त्याच्यामध्ये बच्चू कडूना Uddhav Thackeray यांनी विश्वास करून अगदी विश्वास ठेवला आणि त्यांना मंत्रीपद स्वतःच्या कोट्यातलं दिलं, मात्र तरी देखील ते शिंदेसोबत गुवाहाटीला निघून गेले. त्यांनी तेव्हा काय सांगितलं की मी फडणवीसांनी सांगितलं म्हणून शिंदेसोबत गेलो. पण आज बच्चू कडूंची अवस्था काय आहे? फडणवीस त्यांना विचारत नाही, राजकारणात त्यांना फारसं महत्त्व दिलं जात नाही आणि त्यांनी तशी खंत बोलून दाखवली. दुसरे महादेव जानकर. महादेव जानकर देखील पंकजा मुंडेंसोबत होते तरी देखील ते फडणवीसांचं सर्व ऐकायचे. आज जानकर देखील Maharashtra च्या राजकारणातून कुठेतरी दूर गेल्याचं चित्र आहे आणि त्यांचाही रोष हा फडणवीसांवर आहे. फडणवीसांच्या टप्प्यामध्ये एखादी शिकार आली तर ते शिकार केल्याशिवाय सोडत नाही आणि खास करून ज्यांच्याकडून ते दुखवले जातात त्यांना तर ते कधीच सोडत नाही. मग तुम्ही नवाब मलिक बघा, Uddhav Thackeray बघा, संजय राऊत बघा, काही ना काही कारणाने राजकारणातून या मंडळींना उठवण्याचा प्रयत्न या महत्वाकांक्षी असलेल्या फडणवीसांनी केला. आता फडणवीसांच्या रेंजमध्ये आले आहेत, त्यांच्या टप्प्यात आले आहेत Eknath Shinde. आणि एकनाथ शिंदेचा गेम कधी करतील, करेक्ट कार्यक्रम फडणवीस कधी करतील हे सांगता येणार नाही, कारण फडणवीसांनी जे जाळं फेकलेलं आहे त्या जाळ्यामध्ये हळूहळू अडकत चालले आहेत Eknath Shinde.
सुरुवातीच्या काळात Eknath Shinde आणि फडणवीस यांची मैत्री अशी होती की मुळात पक्षच जो Shiv Sena फोडला एकनाथ शिंदेनी, त्याला मोठा हातभार लावला हा फडणवीसांनी. सोमय्यांनी शिकार बघायची, शिकार आणायची, फडणवीसांकडे द्यायची, फडणवीसांनी त्या शिकारची जी माहिती आहे ती केंद्रात द्यायची व त्यांच्या अंगावर ED, CBI यांचं जाळं टाकलं जायचं किंवा त्यांच्यावर हल्ला केला जायचा या ED, CBI कडनं, आणि मग जखमी झालेल्या त्या शिकार जी होती त्याला मग आपल्या पक्षात घ्यायचं आणि समोरच्या पक्षाला कमकुवत करायचा. हा Devendra Fadnavis यांचा आजपर्यंतचा प्रवास. Devendra Fadnavis यांनी एकनाथ शिंदेना जवळ केलं, एकनाथ शिंदेनी Shiv Sena फोडली, अगदी वेषांतर करून दोघं एकमेकांना भेटत होते. त्यानंतर मुख्यमंत्रीपदी जरी शिंदे होते 2022 ते 2024, पण निर्णय सगळे हे Devendra Fadnavis घ्यायचे आणि Eknath Shinde हे देवेंद्र फडणवीसांना फार मानायचे, त्यांच्यासोबतच दिल्लीत जायचे, त्यांच्यासोबत सल्लामसलत करायचे आणि निर्णय घ्यायचे. 2024ची जेव्हा नोव्हेंबरमध्ये निवडणूक आली विधानसभेची, तेव्हा असं भासवलं गेलं की तुमच्याच नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जाणार. त्यामुळे शिंदेना असं वाटलं होतं की भाजपवर आपण विश्वास टाकलाय, फडणवीस आपलेच आहेत, त्यामुळे मुख्यमंत्रीपद आपल्याला मिळेल. पण तिथेच ते चुकले, कारण Devendra Fadnavis हे अतिशय महत्वाकांक्षी आणि चाणक्य असे नेते आहेत. म्हणूनच ते म्हणालेले मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. आणि जेव्हा भाजपने 130 आमदारांचा टप्पा ओलांडला, एकनाथ शिंदेना बाजूला सारून मुख्यमंत्रीपदी फडणवीस बसले. त्यामुळे त्यावेळी Eknath Shinde कमालीचे नाराज झाले होते आणि तेथूनच मिठाचा खडा पडला या दोघांच्या मैत्रीमध्ये. त्यानंतरचं जर तुम्ही संपूर्ण राजकारण बघाल तर प्रत्येक ठिकाणी फडणवीसांनी शिंदेची कोंडी केली आहे. Eknath Shinde यांचे अनेक निर्णय त्याला स्थगिती कोणी दिली? फडणवीसांनी दिली. काही निर्णय हे शिंदेना न विचारता कोणी घेतले? फडणवीसांनी घेतले. एवढंच काय तर आज स्थिती अशी आहे की जवळजवळ 20 ते 22 आमदार हे फडणवीसांचे अगदी विश्वासू आहेत, जे शिंदे गटातले म्हणजे शिवसेनेचे आहेत. आणि ज्या दिवशी हिरवा कंदील हा फडणवीसकडनं दाखवला जाईल त्या दिवशी हे 20 ते 22 आमदार शिंदेची साथ सोडून एक तर वेगळे बसतील किंवा मग भाजपमध्ये जातील. उदय सामंत हा त्यातील एक महत्वाचा मोहरा जो फडणवीसांनी जवळ केलाय. राज ठाकरेंना भेटणं, राज ठाकरेंना जाऊन सांगणं, राज ठाकरेंचे निरोप घेऊन येणं किंवा राज ठाकरेंना निरोप देणं, ही कामं उदय सामंत यांनी मध्यंतरीच्या काळात केली. त्यामुळे लोकांना तेव्हाच कळलं होतं की शिंदेचा महत्वाचा शिलेदार हा फडणवीसांनी फोडलेला आहे. आता फडणवीसांची महत्वाकांक्षा ही आहे की त्यांना पूर्णपणे राज्य करायचं आहे भाजपला घेऊन Maharashtra वर. मग त्यासाठी शिंदेचे शिलेदार फोडले काय, अजितदादांचे फोडले काय, विरोधकांचे फोडले काय, काही करू, साम दाम दंड भेद, आपल्याला सत्तेत बसायचं आहे. पण ते करताना त्यांनी कोंडी कोणाची जर सर्वात केली असेल तर ती एकनाथ शिंदेची. एकनाथ शिंदेची मोठी पंचायत झाली आहे. सर्वात मोठी पंचायत त्यांनी त्यांची कोणी केली तर मुख्यमंत्रीपद न देऊन त्यांचे अनेक जे प्रकल्प आहेत त्याला स्थगिती देऊन फडणवीसांनी त्यांची कोंडी केली. आता दुसरी कोंडी जी त्यांची झाली आहे ती Uddhav Thackeray आणि राज ठाकरे एकत्र आल्यामुळे, कारण सगळ्यांचा मुद्दा Marathi आहे, हिंदुत्वाचा मुद्दा जर शिंदेनी घेतला तर शिंदेना भाजप सहजासहजी आपल्यासोबत घेणार नाही. त्यामुळे त्यांचा मराठीचा मुद्दा आहे. आता हा मराठीचा मुद्दा आहे हा दोन्ही ठाकरे बंधूंनी हायजॅक केला आहे. त्यामुळे आता शिंदेकडे काहीच राहिलेलं नाही. उद्या जर अशी परिस्थिती आली की ठाकरे गट एक झाला आणि भाजपने ठरवलं की Mumbai, ठाणे, नाशिक, कल्याण डोंबिवली, अंबरनाथ या नवी Mumbai या महत्वाच्या ज्या पालिका आहेत शहरी भागातल्या तिथे आपण स्वबळावर लढायचं आणि दुसरीकडे जर ठाकरे बंधू एकत्र लढले तर मोठी कोंडी होणार आहे शिंदेची. शिंदेचं काउंटडाऊन तिथून सुरू होणार आहे. त्यामुळे शिंदेना ते एक मोठं सर्वात टेन्शन आहे. दुसरं, त्यांच्या मंत्र्यांचे आरोप आहेत की अजितदादा निधी देत नाही. आता अजितदादा जर निधी देत नसतील तर त्यांच्या मागे बोलवता तरी कोण? तर 100% फडणवीस आहे. कारण फडणवीसांचं ऐकूनच अजितदादा हे आपल्या वाटचालीमध्ये मशगूल असतात. म्हणजे तिकडे फडणवीसांनी सांगायचं, अजितदादांनी ऐकायचं. त्यामुळे साहजिकच शिंदेची कोंडी करा, शिंदेच्या मंत्र्यांची कोंडी करा, हे निरोप फडणवीसांकडनं आले. तिसरी गोष्ट, शिंदेचे जे मंत्री आहेत ते हळूहळू वादाच्या भोवऱ्यात आहेत. संजय शिरसाट आहेत, संजय गायकवाड आहेत, मारहाण करणं, प्राप्तिकराची नोटीस येणं. आता असं म्हणतात की शिंदेच्या मुलांना म्हणजे श्रीकांत शिंदेनाही ती नोटीस आलेली आहे. जर भाजपसोबत तुमचं एवढं चांगलं जुळलेलं आहे मग तुम्हाला ती प्राप्तिकर खात्याची नोटीस काय हवी? म्हणजे ह्याच्या मागे देखील एकतर फडणवीसांचा किंवा भाजपचा मोठा डाव आहे की शिंदेचं नाक दाबायचं. दुसरी गोष्ट सर्वात महत्वाची ती म्हणजे येत्या 16 जुलैपासून Shiv Sena कोणाची, धनुष्यबाण चिन्ह कोणाचं याची सुनावणी सुरू होते. एकंदरीत सुप्रीम कोर्टाने जरी निर्णय दिला नसला, नुसती तारीख पे तारीख दिली असली तर यापूर्वीचे जे चीफ जस्टिस होते चंद्रचूड साहेब, त्यांनी अनेकदा ताशेरे ओढले शिंदेच्या शिवसेनेवर, राज्यपालांवर, अध्यक्षांवर. त्यामुळे चान्सेस हे आहेत की संधी मिळू शकते उद्धव ठाकरेंना, चिन्ह पक्ष पुन्हा उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकतं. ते जर झालं तर आणखीन गोत्यामध्ये येऊ शकतात Eknath Shinde. म्हणजे त्यांच्याकडे भाजपमध्ये विलीकरण होण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरणार नाही. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, ते धावत गेले आहेत दिल्ली दरबारी. आज ते दिल्ली दरबारी अमित शहांची भेट मागतायत, त्यांना मिळेलही गोष्टी होतील, पण त्यांच्या आता तक्रारीचा सूर आहे तो मुख्यमंत्र्यांच्या दिशेने आहे, भाजपच्या दिशेने आहे. कारण मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि भाजपने जे स्थानिक नेते आहेत त्यांनी पूर्णपणे कोंडी करण्याची तयारी केलेली आहे एकनाथ शिंदेची. मला असं वाटतं की जेव्हा राज ठाकरे आणि फडणवीस यांची एखाद्या हॉटेलमध्ये भेट होते आणि त्याच्यानंतर मग राज ठाकरे सांगतात की आम्ही एकत्र येऊ शकतो, त्यानंतर मेळावा होतो, त्यानंतर ते एकत्र येतात, यामागे देखील कदाचित फडणवीसांची कुठची तरी भूमिका असू शकते. म्हणजे शेवटी एकंदरीत जर Maharashtra ची राजकीय स्थिती पाहिली तर आज Eknath Shinde अडचणीत आहेत, चक्रव्यूहामध्ये अडकलेले आहेत, फडणवीसांनी जे जाळं टाकलंय त्या जाळ्यामध्ये अडकलेले आहेत.
आता काय पुढे होणार हे पाहणं फार उत्सुकतेचं ठरणार आहे. पण इतकं नक्की आहे की शिकार ही Devendra Fadnavis यांच्या टप्प्यात आलेली आहे आणि टप्प्यात जेव्हा ती पूर्णपणे येईल तेव्हा Devendra Fadnavis हे शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम करतील हे 100%. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येतो, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.